तुजविण मज तैसे जाहले देवराया, विलग विषम काळे तुटली सर्व माया। सकळ जन सखा तो स्वामी आणीक नाही, विषय वमन जैसे त्यागिले सर्व काही। समर्थांच्या करुणाष्टकांच्या माध्यमातून एक एक छान छान चांगले चांगले विषय जेव्हा आपल्यासमोर येतात, चिंतनासाठी जेव्हा विषय येतात तेव्हा ते इतके सुंदर असतात आणि त्या विषयाचं चिंतन करत असताना मनही त्या अवस्थेमध्ये जातं, आपली बुद्धीही त्या अवस्थेमध्ये जाते, आपलं चित्तही त्या चिंतनामध्ये जातं. हाच या चिंतनापाठीमागचा खरा तर उद्देश असतो, हा या चिंतनापाठीमागचा खरा हेतू असतो की या चिंतनाच्या वेळी तरी किमान आम्हाला तेवढा वेळ तरी त्याच्यासाठी देता आला पाहिजे आणि तेवढा वेळ तरी आम्ही त्याच्यासाठी आमची श्रद्धा आणि भक्ती आम्हाला तिथे अर्पण करता आली पाहिजे. इथे समर्थ असं म्हणतात, तुजविण मज तैसे जाहले देवराया, तुझ्याशिवाय माझी अवस्था कशी निर्माण झाली हे मी तुला सांगितलंय रामाता. अशी अवस्था निर्माण झालेली आहे. <clears throat> विलग विषम काळी तुटली सर्व माया. विषम काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये जेव्हा माझ्यावरती संकट आलं तेव्हा ते संकट आल्यानंतर मला कळलं. असं अनेक वेळेला होतं, अनेक वेळेला संकट येतात, पुन्हा आपण संकटात सापडतो, पुन्हा आपल्याला तसे अनुभव येतात, पुन्हा आपण पुन्हा त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा करत असतो आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण अडचणीत आलो की त्याच्यातून बाहेर पडल्यानंतर कदाचित ते आपल्या लक्षातही राहत नाही. पण तुजविण मज तैसे जाहले देवराया, तुझ्याशिवाय माझी अवस्था ही अशा प्रकारे इतकी वाईट झालेली आहे. विलग विषमकाळी तुटली सर्व माया, सगळ्या मायेतून मी बाहेर पडलेलो आहे, सगळी माया माझी तुटलेली आहे. काय अवस्था असेल पहा. म्हणजे याचा अर्थ असा की ही माया तोडावी लागते. आता तुम्ही म्हणाल कशाला तोडायची ती, कुठल्या पुराणाने, कुठल्या साहित्याने, कुठल्या हत्याराने ती तोडायची आहे? तर त्या मायेला तोडण्यासाठीचा हत्यार म्हणजे फक्त रामनाम आहे, भगवत चिंतन आहे, समर्थ चिंतन आहे, करुणाष्टकांचं चिंतन आहे. याच्यातून काय होतं की याच्यातून आम्हाला त्या मायेतून बाहेर पडण्याचे मार्ग मिळतात. म्हणजे ते बाहेर पडण्याचा मार्ग हेच त्या मायेला तोडण्याचं हत्यार असतं.
विवेक आणि विचार हे खरं तर मायेला तोडण्यासाठीचं एक हत्यार आपण त्याला म्हणू, एक साधन त्याला आपण म्हणू की माया तोडण्याचं एक साधन आहे. आणि या साधनातून जेव्हा आम्ही या सगळ्या गोष्टी त्या बाहेर पडण्याचा प्रयत्न जेव्हा करतो, जसं वासरू असतं, जसा चातक पक्षी असतो, जसा चकोर असतो, त्याची उदाहरणं समर्थांनी दिली. पण ही उदाहरणं देत असताना पण त्याच्यासाठी सुद्धा काळ अनुकूल असावा लागतो. काळ अनुकूल असेल त्यावेळेला हे सगळ्या गोष्टी घडतात, पण काळ अनुकूल असेल तर या गोष्टी घडतातच असं नाही. आमच्या प्रतिकूलतेमध्ये आम्हाला जेव्हा साडेसाती असते, आम्हाला जेव्हा आमच्या ग्रहमानांचं साथ नसते, तेव्हा लोक म्हणतात आम्हाला काही करावंसं वाटतच नाही. मग त्यांना आम्ही विचार करतो की तुम्हाला कधी करावंसं वाटलं होतं, आता तुम्हाला करावंसं वाटत नाही, ग्रहांच्या प्राबल्यामुळे असेल कदाचित, ते शास्त्र म्हणून <clears throat> बरोबरही असेल, पण याचा अर्थ असा की तुम्ही जर आधीच आपण केलं असतं तर मग एवढी आम्हाला ग्रहांची झळ बसण्याचं काही कारणच नव्हतं. ग्रहांची झळ आम्हाला केव्हा बसते, मी काय त्याच्यावरती बोलणार नाही, पण ग्रहांची झळ किंवा साडेसातीची झळ आम्हाला केव्हा बसते? जेव्हा आमचा परमार्थ शून्य होतो तेव्हा, जेव्हा आमची साधना संपते तेव्हा, जेव्हा आमचं पारायण संपतात तेव्हा, जेव्हा आमचा देवधर्म संपतो तेव्हा, जेव्हा आमची नीतिमत्ता संपते तेव्हा, जेव्हा आमच्या विचारांच्या मध्ये वासना विकल्प जेव्हा निर्माण होतात तेव्हा. अतिशय स्पष्टपणानं हे सगळं सांगावं लागतं. का झळ पोचते, का त्रास होतो, कशामुळे आम्हाला या सगळ्या प्रॉब्लेम निर्माण होतात, साडेसातीमुळे किंवा या सगळ्या ग्रहमानाच्या याच्यामुळे शास्त्र म्हणून कदाचित ते होत असेल, पण साधना जर असेल, उपासना जर असेल, नामस्मरण जर असेल, पारायण असतील आणि भगवंताचं अधिष्ठान जर असेल तर आपल्याला प्रत्येक शक्तीसमोर आपल्याला त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य हे नामस्मरणामध्ये सांगितलेलं आहे, नामचिंतनामध्ये सांगितलेलं आहे, समर्थांच्या दासबोधामध्ये ते सामर्थ्य आहे. सामर्थ्य याचा अर्थ काय की ते चुकणार नाहीये. ज्या गोष्टी घडायच्या, ज्या व्हायच्या, ज्या ग्रहमानाने तुमच्यासाठी काही घडणारे असतील, काही होणारे असतील, त्या सगळ्या ज्या काही आहेत ते एक शास्त्र आहे. फक्त ते शास्त्र म्हणूनच पाहायचं त्याच्याकडे. याचा अर्थ की ते आम्हाला कुठल्याही प्रकारानं त्याच्यावरती आम्हाला पुढे नाही जाता येणार, पण आम्हाला ते सोसण्याची ताकद, सामर्थ्य आमच्या उपासनेतून आम्हाला मिळवता येतं, आमच्या साधनेतून आम्हाला मिळवता येतं. <clears throat> इथे समर्थ म्हणतात, तुजविण मज तैसे जाहले देवराया, विलग विषम काळी तुटली सर्व माया. आणि पुढे समर्थ म्हणतात, सकळ जन सखा तू स्वामी आणीक नाही, विषय वमन जैसे त्यागिले सर्व काही. आता खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं, सकळ जन सखा तू, सर्वांच्या दृष्टीनं तू माझा सखा आहेस.
जेव्हा आपण एखाद्याला सखा मानतो, म्हणजे आपलं मानतो, आपलंसं करतो, तो सखा आपल्याला कधी धोका देईल आपल्याला सांगता येत नाही, कारण तो आपण मानलेला असतो. इथे ती भीती नाहीये, इथे ते टेन्शन नाहीये, इथे तो ताणतणाव घेण्याची गरज नाहीये, कारण ज्याला माझ्याकडून काही स्वार्थ आहे, काही अपेक्षा आहेत, काही हेतू आहे, काही माझ्याकडून हवा आहे, तो सखा मला कधी धोका देईल सांगता येणार नाही. पण रामाकडून मला कुठल्याही प्रकारचा धोका नाही. याचं कारण असं की मला माझ्याकडून रामाला काही नकोच आहे. एका प्रेमाशिवाय, एका श्रद्धेशिवाय, एका साधनाशिवाय आणि एका भक्तीशिवाय माझ्याकडून रामाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. म्हणून कोणत्याही विषम काळामध्ये, कोणत्याही संकटामध्ये माझा सखा आणि माझा स्वामी जो आहे हा फक्त आणि फक्त माझा राम आहे. राम माझा स्वामी. या सगळ्या जगाचा, सगळ्यांचा त्राता आणि सगळ्यांचा नियंता जर कोणी असेल तर ते माझे स्वामी आहे. माझा स्वामी याचा अर्थ स्वामित्व, म्हणजे माझ्यावरती ज्याचं स्वामित्व आहे तो स्वामी, त्याला स्वामी असं म्हणतात. स्वामी याचा अर्थ की लावून घेतलेल्या नावाला स्वामी म्हणत नाहीत. स्वामी याचा अर्थ की तो स्वामित्व ज्याच्याजवळ आहे, ज्याला ते सगळं सांभाळण्याची, पेलण्याची ताकद, सामर्थ्य, भक्ती, भाव, ईश्वरनिष्ठा, प्रेम, कुठेतरी त्या दासबोधावरती, समर्थांच्या विचारांच्यावरती, या सगळ्यांच्यावरती ज्याचं खऱ्या अर्थानं निष्ठापूर्वक ज्याचं वर्तन असतं ना, त्याला स्वामी असं म्हणतात. आणि माझा स्वामी फक्त राम आहे. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा आहे की नाही? मग असा स्वामी जो आहे, जो मला त्रास देणारा, मोहपाशातून बाहेर काढणारा, त्रास देणाऱ्यातून मला वाचवणारा आणि मोहपाशातून बाहेर काढणारा, माझ्या सगळ्या त्रासावरचा औषध जर काही असेल, माझ्या सगळ्या त्रासावरचा उपाय जर काही असेल तर माझा स्वामी आहे, माझे राम आहे. हे नातेवाईक समर्थ सगळ्याचा त्याग करून आलेले आहेत. त्या त्यागातून समर्थ टाकळीला पोहोचलेले आहेत. त्याग केला आणि आधी केले आणि मग सांगितले. जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा त्यांनी ही कृती सुरू केलेली आणि तेव्हा त्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. विषय वमन जैसे त्यागिले सर्व काही, म्हणजे विषयांचं वमन झालं पाहिजे. वमन याचा अर्थ एखादा आपण पदार्थ खाल्ला, खूप आमरस खाल्ला आवडतो म्हणून भरपूर खाल्ला, अगदी पोटाला ओव्हरलोड होईल एवढा काढला, पण तो शेवटी काय होतं, जर तो पचेल तेवढाच राहतो, बाकीचा बाहेर पडतो.
तसे विषय जे आहेत ते समर्थ म्हणतात विषय हे वमनासारखे आहेत आणि वमनासारखा जर त्याचा त्याग केला तर विषय आपल्याला काहीही करत नाहीत. जसं समर्थांना खीर आवडायची, एक दिवस भरपूर खीर खाल्ली आणि एक दिवस त्याची वांती केली, वमन केलं आणि पुन्हा ती खीर खाल्ली, पुन्हा खीरीवरची वासना उडवण्यासाठी. माझ्या स्वामीजींना, श्रीधर स्वामींना पेढे आवडायचे, शेणाचे पेढे केले, गोमयाचे पेढे केले आणि ते पेढे खाल्ले आणि पेढ्यावरची वासना उडवून टाकली. या संत महापुरुषांच्या आणि सत्पुरुषांचा हा विचार घेण्यासारखा असतो. म्हणून आपण हे समर्थांच्या करुणाष्टकांचं चिंतन करतो आहोत.